नमस्कार मित्रांनो, खरं प्रेम तेच असतं ज्याच्यामध्ये दूर राहून पण मनात त्याच व्यक्तीचे विचार येतात. ज्या प्रेमामध्ये प्रमाण द्यावं लागतं तर ते प्रेम नाही. प्रेमाला प्रमाणाची गरज नसते, तर समजून घेण्याची गरज असते. कोणाला जबरदस्ती करू नका की ते तुमची आठवण काढावी. काही दिवस गप्प राहून बघा त्यांच्या जीवनात तुमची किती व्हॅल्यू आहे. मनापासून जी गोष्ट दिली जाते ती हाताने कधी दिली जात नाही आणि जो शब्द गप्प बसून सांगितला जातो तो शब्दाने नाही. जिथं तुम्हाला काही किंमत नाही तिथं तुमचं थांबणं चुकीचं आहे. मग ते कोणाचं घर असो किंवा महल असो. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला समजण्याचा प्रयत्न करा. पारखायला तर सगळी दुनिया आहे. कधी कधी त्यांच्यापासून पण लांब व्हावं लागतं ज्यांच्यासोबत आपण पूर्ण आयुष्य सोबत घालवण्याचा विचार केलेला असतो. जर कोणी एखाद्याची आठवण तुम्हाला सारखी सारखी येऊ लागली तर समजून जा त्याचा व्यवहार तुम्हाला आवडू लागला आहे किंवा तो व्यक्ती किंवा त्याचा चेहरा तुम्हाला खूपच जास्त आवडत आहे. मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहेत, विचार आवडले असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ चॅनल पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.